आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. शहरात बेशिस्त पार्किंगमुळे वाहतूक कोंडीची समस्या बिकट बनली आहे. त्यामुळे अशा बेशिस्त पार्किंग करणाऱ्यांना अद्दल घडविण्यासाठी वाहतूक पोलिसांनी आता जालीम उपाय अवलंबला आहे. रस्त्यावर पार्किंग केल्यास वाहनांना जामर लावले जात आहे. आज सकाळी गरुड कॉम्प्लेक्सजवळ वाहतूक शाखेने बेशिस्त पार्किंग केलेल्या वाहनांना जामर लावून जाम केले. या कारवाईमुळे वाहनधारकांचे धाबे चांगलेच दणाणले होते. शहरात दिवसेंदिवस वाहनांची संख्या वाढत असून त्या तुलनेत रस्त्यांचे रुंदीकरण झालेले नाही. त्यातच अतिक्रमणाचाही प्रश्न आवासून उभा आहे. यात भरीस भर म्हणजे वाहनधारक रस्त्यावर कुठेही वाहन लावून खरेदीसाठी जातात. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊन गर्दीतून वाहन काढताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे अशा बेशिस्त पार्किंग करणाऱ्यांविरुद्ध वाहतूक शाखेने आजपासून जालीम उपाय अवलंबण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी जामर मागविण्यात आली असून आज गरुड कॉम्प्लेक्समध्ये कारवाई करण्यात आली. या ठिकाणी रस्त्यावर लावलेल्या दुचाकी व चारचाकींना जामर लावण्यात आले. अचानक झालेल्या या कारवाईमुळे वाहनधारकांमध्ये एकच खळबळ उडाली होती. सदरची कारवाई शहर वाहतूक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, पोलीस उपनिरीक्षक विनायक सैंदाणे, संदीप ठाकरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र आखाडे, विवेक वाघमोडे, मनोहर महाले, विलास मालचे, तौसिफ शेख, भूषण शेटे यांच्या पथकाने केली. बेशिस्त पार्किंग करणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई केली जाते, परंतु बऱ्याचदा वाहनधारक हे ऑनलाईन दंड भरण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे आता वाहनांना जामर लावणे जाणार आहेत. रिपीट घ्या. त्यामुळे आता वाहनांना जामर लावले जाणार आहेत. दंडाची रक्कम भरल्यानंतरच या वाहनांची सुटका केली जाणार आहे. यापुढे शहरात सर्वत्र ही मोहीम राबवली जाणार असल्याने वाहनधारकांनी पार्किंगमध्येच वाहने लावावीत असे आवाहन शहर वाहतूक पोलिसांनी केले आहे.
नमस्कार, मी ए पी I Thote, शहर वाहतूक शाखा धुळे. धुळे शहरात प्रमुख जे रोड आहेत त्यावर दिवसेंदिवस वाहन चालक जे आपले बेशिस्त पद्धतीने आपले वाहन रोडवर पार्क करतात, त्यामुळे वाहतुकीची कोंडी जी आहे त्याची समस्या वाढताना दिसून येत आहे. त्यावर लगाम लागावा यामुळे यासाठी आम्ही याच्या आधी पण वाहनधारकांना अनेक वेळा ई चालन मशीनद्वारा कारवाई त्यांच्यावर केली. नंतर त्यांना आपल्या माध्यमातून त्यांना आम्ही आवाहन देखील केले होते, परंतु त्याचा कोणताही परिणाम होताना दिसून येत नव्हता. त्यामुळे या सर्व गोष्टींवर लगाम लागावा यासाठी आम्ही जामर खरेदी केलेत नवीन. या जामरचा वापर केल्याने त्यांना जागेवर दंड भरावा लागेल किंवा वाहन ज्या ठिकाणी आम्ही जामर लावलं तेथून त्यांना आमच्या कार्यालयापर्यंत तरी पायी चालत यावं लागेल. यामुळे त्यांना कुठेतरी शिस्त लागेल अशी अपेक्षा आहे. आणि यातून मी सर्व वाहनधारकांना आवाहन करू इच्छितो की आपण आपले वाहन अ, रोडवर कुठेही अस्ताव्यस्त पार्क करून वाहतुकीस कोंडी होईल अशा पद्धतीने वाहन पार्क करू नये. ती पार्किंग त्या ठिकाणी नेमून दिलेली आहे त्या ठिकाणीच ते पार्क करावे, जेणेकरून आपल्याला आमच्या या कारवाईला सामोरं जावं लागणार नाही.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.